बातमी आपल्या हक्काची. ठाणे जिल्ह्यातील व आपल्या परिसरातील सर्व ताज्या घडामोडी पाहण्यासाठी शहापूर नववाहिनी न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. मुख्य संपादक निलेश विशे.
धीरज झुगरे शहापूर विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी ठरू शकतो यशस्वी तिसरा पर्याय. धीरज झुगरे यांच्या नावाची मतदारसंघात होत आहे चर्चा. शहापूर तालुक्याला युवा तरुण व नवीन चेहरा म्हणून त्यांच्याकडे पाहिले जाते. झुगरे हे माजी आमदार महादू बरोरा यांचे नातू असून माजी जिल्हा परिषद सदस्या दीपाली झुगरे यांचे ते सुपुत्र आहेत. शहापूर तालुक्यातील प्रतिष्ठेची मानली जाणारी ग्रामपंचायतचे ते नगरसेवक पद त्यांनी भूषवले आहे. शहापूर विधानसभा क्षेत्रात त्यांचे चांगले संघटन असून त्यांना प्रशासनाचा चांगला अभ्यास असून शहापूर विधानसभेला एक चांगलं नेतृत्व त्यांच्या रूपाने मिळेल. त्यांनी विविध सामाजिक उपक्रम मतदारसंघात केले आहेत. तसेच तालुक्यातील विविध पक्षाचे नेते, कार्यकर्ते यांच्याशी त्यांचे जवळचे संबंध आहेत. शहापूर विधानसभा मतदारसंघात तिसरा पर्याय म्हणून धीरज झुगरे यांच्याबद्दल चर्चा चालू झाली आहे.